संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. जाहिरातीसाठी संपर्क अल आशियाना बिल्डिंग, सहकारनगर, खोपोली, जिल्हा रायगड. Phone number 02192264888, 9168308081.
विधानसभा निवडणुकीत शिवसेना उमेदवारांच्या विरोधात काम करणाऱ्या भाई शिंदे यांनी आम्हाला निष्ठेच्या गोष्टी शिकवू नयेत. जे पेरले तेच उगवले असून भाई शिंदे यांचा पराभव लोकांनी केलाय, त्यामुळे आम्ही गद्दारी करण्याचा प्रश्नच कुठे येतो. आमच्या विरोधात बॅनर छापणाऱ्या भाऊ गायकवाड विरोधात गुन्हा दाखल केला असून कारवाईची मागणी केली आहे, असे सांगून शिवसेनेच्या एका गटाने भाई शिंदे यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय.
जिल्हा परिषद निवडणुकीत साजगाव गटात शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाल्याने शिवसेनेतील गटबाजी उफाळून आली असून शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई सुरू झाली आहे. पराभवाला कारणीभूत असलेल्या गद्दारांची पक्षातून हकालपट्टी करावी अशा आशयाचे बॅनर साजगावचे माजी सरपंच भाऊ गायकवाड यांनी छापल्याचे समोर आल्याने बुधवारपासून शिवसेनेत अंतर्गत संघर्ष सुरू झाला आहे.
काल मला वाटते दुपारी 3 वाजता एक फेसबुकवर भाऊ गायकवाड यांच्या फेसबुकवर एक सोशल मीडियावर तो स्क्रीन मला वाटते काहीतरी स्क्रिप्ट त्यांनी टाकली, व्हॉट्सअपवर पण टाकले. त्या संदर्भात आम्ही रितसर पोलीस स्टेशनला, खोपोली पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचा हे केलेलं आहे. त्याचा रितसर अर्ज दिलेला आहे, FIR दाखल केला आहे. पुढील तपास आता पोलीस स्टेशन करते. गद्दार म्हणून शब्द लिहिला आहे, त्याचा निषेध करतो. तर गद्दार नक्की ठरवायचं कोणी हे पक्षश्रेष्ठी ठरवाल ना. आम्ही जर पक्षाच्या विरोधात काम केलं असेल तर त्याचा निर्णय पक्ष देईल.
भाऊ गायकवाड यांच्या विरोधात खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शिवसेनेच्या एका गटाने पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करताना जिल्हा परिषदेचे पराभूत उमेदवार भाई शिंदे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला आहे.
ठरवण्याचा उद्धव साहेबांव्यतिरिक्त कुणालाही अधिकार नाही.
वास्तविक त्याला रितसर पत्र द्यावं लागतं.
हे कोण ठरवणार गद्दार?
आणि प्रशांत गोपाले मला सांगायचं आहे.
पत्रकार परिषद घेतली,
आणि मला सांगा, 2009 साली विधानसभेच्या इलेक्शनला देवेंद्र साटम उभे होते.
पत्रकार परिषद घेतली.
या भाई शिंदेनी हनुमान पिंगळेला बंडखोरी करायला लावली. ही गद्दारी नाही का?
हा तुमचा आरोप आहे का? हो,
प्रश्नच नाही, आरोप आहे.
आरोप आहे, आरोप आहे.
त्याच्यानंतर हनुमान पिंगळेला उभा करून त्याचे भाऊ आणि स्वतः गावोगावी फिरून सिलेंडरला मतं द्या म्हणून सांगत होते. तेवढ्यावर भागलं नाही.
हनुमान पिंगळेला उभा करण्यासाठी ह्याच्या क्वारीवर 4 मिटिंग झाल्यात. त्या मिटिंगला मी ना संतोष विचार कंटिन्यू 4 मिटिंगला हजर होतो. आणि ह्याला त्यावेळेस आम्ही रिक्वेस्ट करत होतो की अपक्ष उमेदवार उभा नाही करायचा, आपण अपक्ष करायचा नाहीये.
करू नका तुम्ही.
हा म्हणतो अपक्ष फक्त HR पाटीलच विरोध करतोय. हा आम्ही आमचं सर्वांचं मत आहे आणि HR Patil आणि ह्यांनी सर्वांना यांनी भडकवले होते की पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात आपण अपक्ष उमेदवार उभा करायचा.
शेवट
तेवढं झालं नाही तो 2012च्या जिल्हा परिषद निवडणुकीला यांनी अखेरचा जय महाराष्ट्र शिवसेनेला केला आणि मनसेत जायला तयार झाला होता.
बाळासाहेबांचा फोटो उतरवला गाडीवरून, झेंडे उतरवले त्यांनी शिवसैनिक.
तेव्हाही शेका पक्षाचे पैसे घेऊन दुसऱ्या बूथ चालवलेले आहेत.
ते नंतरच्या विधानसभेला, हे पहिले अखेरचा जय महाराष्ट्र जिल्हा परिषद निवडणुकीला माझी पंचायत समितीची सीट पाडण्याला कारणीभूत हे
2014.
च्या विधानसभेला पक्षाने अधिकृत उमेदवारी हनुमान पिंगळ्यांना दिली. या माणसाने महेंद्र थोरवेच्या पाठीमागे राहून महेंद्र थोरवेचे पैसे घेऊन लोकांना कब्बशीचा प्रचार करत होता. हे आता 2014ची निवडणूक विधानसभेची
आजची पत्रकार परिषद शिवसेनेच्या विरोधात नाही असे स्पष्ट करून आमच्या विरोधात छापण्यात आलेल्या बॅनरबाबत खुलासा करण्यासाठी असल्याचे उल्हास भुरके यांनी सांगितले.
झालेली आहे. कुणी एका शिवसैनिक आहे का नाही मला माहिती नाही, परंतु अशा व्यक्तीने ती बॅनरबाजी केलेली आहे. त्या बॅनरबाजीच्या संदर्भात आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे.
भाऊ गायकवाड यांच्या विरोधात 25 लाख रुपये मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचेही उल्हास भुरके म्हणाले.
त्याच्यानंतर मी माझ्या वैयक्तिक मानहानी झाली त्या कटआउटमुळं, त्याच्यावर मी 25 लाखाचा दावा उद्या सकाळी दाखल करणार आहे. भाऊ गायकवाड. मी पोलीस स्टेशनला जी NCR FIR नोंद झालेला आहे. बाकी आता मी आज कोर्टामध्ये त्याच्यावर मानहानीचा दावा दाखल करणार आणि प्रायव्हेट केस दाखल करणार. नाही नाही, भाऊ गायकवाडला आरोपी करण्याचं कारण फेसबुकवर त्याच्या स्वतःच्या अकाउंटवरून त्यांनी क्लिप टाकलेली आहे, त्याच्यामुळे तो आरोपी झाला ना आमच्या उद्देशाने. नाही, याच्या मागचं सूत्रधार पोलीस स्टेशनला इन्व्हेस्टिगेशनमध्ये कळेल ना कोण आहे काय आहे, कोणी कटआउट लावले. पोलिसांनी आता सध्या NCR नोंदवून घेतलंय, त्याला बोलवणार, ते कटआउट जप्त करून आणलेत. आज मी परत त्याच्यात नाही झालं तर प्रायव्हेट केस दाखल करतोय, त्याकडनं परत पोलीस स्टेशनला त्याचा हे येईल ना समज, त्याला अटक करा म्हणून.
आपण पक्षाच्या विरोधात काम केले नसून पक्षविरोधी काम केल्याचे सिद्ध झाले तर पक्ष देईल ती शिक्षा भोगू असेही भुरके यांनी सांगितले.
की ठरवायचं कोणी, हे पक्षश्रेष्ठी ठरवाल ना. आम्ही जर पक्षाच्या विरोधात काम केलं असेल तर त्याचा निर्णय पक्ष देईल. पक्षाची प्रोसिजर आहे, पक्षाचे पदाधिकारी आहेत, प्रचार प्रमुख आहेत, त्यांनी अहवाल पाठवलाय ना.
तो समितीचे उमेदवार म्हणजे मग कार्यकर्त्यांनी काम केलंय की नाही?
रितसर पक्षाकडनं झाली असेल ना कारवाई.
आता शिवसैनिकच नाराज होते,
जर आम्ही गद्दार असतो त्याची कारवाई पक्षाने करावी ना, आम्ही समर्थ आहोत त्याला. पण आम्ही गद्दारीच केली ना, आम्ही कुणाच्या विरोधात प्रचार केला नाही.
आणि.
आपणही पराभव पाहिलाय, पराभव स्वीकारायला जिगर लागते. हार पचवता येत नसेल तर निवडणूकच का लढवता असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला.
या सगळ्या नाराजीचं खापर आमच्यावर फोडायचं एकच फक्त काम. आपण पडलो पराभवाला सामोरं जायचं नाही. पराभव स्वीकारा ना मोठं मन करून.
दुसरे पडले की याला आनंद व्हायचा, टाळे वाजवायचं, आणि आता स्वतः पडल्यावर काय तुला हार पचवता येत नाही का?
हा हार मी पण स्वीकारले, देवेंद्र साटमनी स्वीकारले, हनुमान पिंगळेनी 2 वेळा स्वीकारले. आम्ही काय हार स्वीकारली नाही काय? आम्ही मोठं मन लोकांना आम्ही मान्य नाही ना, लोक आम्हाला मान्य, विषय संपला. हे कटआउट लावून काय लोकांची हे करायची आहे काय?
आणि तो अधिकारच नाही ना कोणाला तसा कोणाला
आमचे फोटो टाकण्याचा अधिकार नाही त्यांना.
स्वतःला हार पचवता येत नाही तर इलेक्शनला उभाच राहायचं नाही ना.
शिवसेनेची उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवू असे भाई शिंदे यांनी म्हटल्याचा गौप्यस्फोटही HR Patil यांनी यावेळी केला.
जेव्हा मी इच्छुक म्हणून अर्ज दिल्यानंतर मला मी फोनवर माझी चर्चा त्याची आणि माझी चर्चा झाली, त्यावेळेस त्यांनी मला ह्या भाषेत सांगितलं की HR Patil मला जर पक्षाकडून तिकीट मिळालं नाही तर मी स्वतः अपक्ष उभा राहून माझी मी ताकद दाखवीन, अशा पद्धतीने स्वतः भाई शिंदे बोललेले आहेत. आणि त्याच वेळेस बोललो तुझी ताकद दाखवण्यापेक्षा तू पक्षाकडनं तिकीट घ्या आणि मग ताकद दाखव, मी माघारपाली घेतो.
म्हणून माघार पाहिजे.
आणि मी माघार बली घेतली. सभेच्या वेळेस त्यांनी असं की जो अपक्ष उमेदवार आहे, ज्याला अपक्ष उमेदवार जो तयार केला तो तयार करण्यासाठी त्याचा मेन सूत्रधार हाच स्वतः भाई शिंदे स्वतः होता. आणि या भाई शिंदेनी सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून अपक्ष उमेदवाराला तयार करून त्याला हनुमान पिंगलेनं उभे केले होते त्यांनी. आणि त्याच्या स्वतःच्या क्वारीवर 4 मिटिंग झाले होते अपक्ष उमेदवाराच्या त्यावेळेस.
या निवडणुकीत कोणी काम केले किंवा कोणी काम केले नाही याचा अहवाल प्रचार प्रमुखांनी दिलाय. त्यामुळे पक्ष काम केले नसेल त्याच्यावर कारवाई करेलच, परंतु असे असतानाही आमच्या विरोधात बॅनर लावण्याचा प्रयत्न करून आम्हाला गद्दार ठरवणारे हे कोण असा सवालच उल्हास भुरके, HR Patil आणि संतोष विचारे यांनी केला आहे. आम्ही विरोधात काम केले असते तर भाई शिंदे यांचा 4000 मतांनी पराभव झाला असता, असा दावा उल्हास भुरके यांनी यावेळी केला.
त्यांनी जो आव्हान केला
साहेब, आम्ही बघितला उमेदवार, पक्ष पण बघितला, पण जनतेने नाही स्वीकारला त्याला काय करू आम्ही?
जनतेने नाही स्वीकारला त्याला काय होणार?
पुढचं विधानसभेचं तिकीट भुरकेंना.
पक्षाच्या विरोधात काय कामच केलेलं नाही.
पहिली गोष्ट आम्ही कुठेच काय केलेलं नाही.
त्यांनाच बक्षीस आहे ना विधानसभेत.
नाही केलं असेल तर सगळ्यांना बक्षीस मिळेल असं म्हणतो मी.
नाही केलेलंच नाही ना आम्ही, तर बक्षीस द्यायचा प्रश्न येतोच कुठं?
तालुका प्रमुख संतोष विचारे आता.
अहो, जर केलं असतं विरोधात काम तर 4000 मतांनी पाडला असता.
यावेळी भाई शिंदे यांच्यावर उपस्थित सर्वांनी जोरदार हल्ला चढवला. 2009मध्ये हनुमंत पिंगळे यांना बंडखोरी कोणी करायला लावली हे जग जाहीर आहे. माजी आमदार देवेंद्र साटम यांचे पाय धरून मोठे झालेल्या भाई शिंदेंनी पिंगळे यांना उभे करून साटम यांना पराभूत केले. शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करून मनसेत जाण्याचा निर्णय कोणी घेतला होता हे शिवसैनिक विसरलेले नाहीत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे झेंडे गाडीवरून काढणाऱ्या भाई शिंदेंनी 2014मध्ये शिवसेनेची अधिकृत उमेदवारी हनुमंत पिंगळे यांना मिळालेली असताना शेकापचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्याकडून पैसे घेऊन शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात काम केल्याचा आरोप यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी केला. गेल्या काही वर्षात सर्व धंदे केलेल्या भाई शिंदे यांनी आम्हाला निष्ठा शिकू नये असा टोलाही यावेळी लावण्यात आला.
ठरवण्याचा उद्धव साहेबांव्यतिरिक्त कुणालाही अधिकार नाही.
असेल त्याला रितसर पदर घ्यावा लागतो.
अधिकार नाही.
हे कोण ठरवणार गद्दार?
आणि प्रशांत गोपाले मला सांगायचं आहे.
आणि मला सांगा, 2009 साली विधानसभेच्या इलेक्शनला देवेंद्र साटम उभे होते.
पत्रकार परिषद घेतल्या,
या भाई शिंदेनी हनुमान पिंगळेला बंडखोरी करायला लावली. ही गद्दारी नाही का?
हा तुमचा आरोप आहे का? पण
हो
प्रश्नच नाही, आरोप आहे.
आरोप आहे, आरोप आहे.
त्याच्यानंतर हनुमान पिंगळेला उभा करून त्याचे भाऊ आणि स्वतः गावोगावी फिरून सिलेंडरला मतं द्या म्हणून सांगत होते. तेवढ्यावर भागलं नाही.
हनुमान पिंगळेला उभा करण्यासाठी ह्याच्या क्वारीवर 4 मिटिंग झाल्यात. त्या मिटिंगला मी ना संतोष विचारे कंटिन्यू 4 मिटिंगला हजर होतो. आणि ह्याला त्यावेळेस आम्ही रिक्वेस्ट करत होतो की अपक्ष उमेदवार उभा नाही करायचा, आपण अपक्ष करायचा नाही.
करू नका तुम्ही.
हा म्हणतो अपक्ष, फक्त HR पाटीलच विरोध करतोय. हा आम्ही आमचं सर्वांचं मत आहे HR Patil. आणि ह्यांनी सर्वांना यांनी भडकवले होते की पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात आपण अपक्ष उमेदवार उभा करायचा.
शेवट
तेवढं झालं नाही तो 2012च्या जिल्हा परिषद निवडणुकीला यांनी अखेरचा जय महाराष्ट्र शिवसेनेला केला आणि मनसेत जायला तयार झाला होता.
बाळासाहेबांचा फोटो उतरवला गाडीवरून, झेंडे उतरवले त्यांनी शिवसैनिक.
तेव्हाही शेका पक्षाचे पैसे घेऊन दुसऱ्या बूथ चालवलेले
ते नंतरच्या विधानसभेला, हे पहिले अखेरचा जय महाराष्ट्र जिल्हा परिषद निवडणुकीला माझी पंचायत समितीची सीट पाडण्याला कारणीभूत हे
2014ला, 2014ला.
तर ते जर आम्हाला गद्दार बोलायचं, ही काय गद्दारी आहे काय? ही उघड गद्दारी हो. आणि त्याच्यानंतर 2014च्या विधानसभेला पक्षाने अधिकृत उमेदवारी हनुमान पिंगळ्यांना दिली. ह्या माणसाने महेंद्र थोरवेच्या पाठीमागे राहून महेंद्र थोरवेचे पैसे घेऊन लोकांना कब्बशीचा प्रचार करत होता. त्याच्यानंतर कर्जतला ह्याच विधानसभेच्या प्रचारार्थ जाहीर सभा होती उद्धव साहेबांची. या प्रचार सभेसाठी याला 4 वेळा अनाउन्सिंग केली व्यासपीठावर येण्यासाठी.
हा समोर स्टेजच्या समोर एका टपरीवर चहा पित होता. अख्ख्या सर्व शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी याला बघितलेलं आणि समोर चहा पिते तिथे साहेबांची हे चालू होती, स्टेजवर भाषणं चालली होती आणि हा स्वतः चहा पित होता.
आणि हा पक्ष नेतृत्वाचा अपमान नाही का? आणि एवढे सगळे धंदे करून आम्हाला पक्षाची गद्दारी शिकवायची? अहो आम्ही गद्दारी केली नाही, मी माझ्या घरातून बाहेर निघालो नाही. कुणी कुठल्या शिवसेनेच्या शाखा प्रमुखांनी शिवसैनिकांनी सांगावे का उल्हास भुरकेंनी कुठल्या पक्षाला मतदान द्यायला सांगितलं?
त्याला पाडला आम्ही लोकांनी नाही, शिवसैनिकांनी पाडलेलं आहे.
माझी तालुका
कारण त्यांनी केलेली
नाही, त्याच्या ह्या सर्व केलेल्या गोष्टीचा नाराजी म्हणून त्याला शिवसैनिकांनी पाडला.
दोन वेळा केलेली गद्दारी आहे, त्याच्यावर नाराज झालेले शिवसैनिक त्याच शिवसैनिकांनी पाडलेलं आहे.
धरला नाही, मला विचारलं नाही, तर माझ्यावर आरोप करताच कसे पहिले? आणि जर मी एवढा मोठा होतो तर मला तुम्ही तुमच्या प्रक्रियेमध्ये घ्यायला पाहिजे होतं ना माझी तालुका म्हणून. कारण माझी तालुका मी आज सर्वांच्यात मोठाच होतो, कारण माझ्या कारकिर्दीवर 3 जिल्हा परिषद आल्या होत्या, 5 पंचायत समिती आल्या होत्या, पंचायत समिती माझ्याकडे होती. तुमच्या कारकिर्दीत काहीच ठेवलं नाही तुम्ही, तर मला जबाबदार कशाला खापर पडता माझ्यावर? प्रत्येक गोष्ट.
नाही.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत दारुण पराभव झाल्याने सर्वसामान्य शिवसैनिक हतबल झाले आहेत. त्यातच अशा प्रकारे शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर येत असल्याने प्रामाणिक शिवसैनिकांची मात्र अडचण झाली आहे. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती अशी अवस्था झालेल्या शिवसैनिकांना गटबाजी थांबली पाहिजे असे वाटत असले तरी शिवसेनेतील गटबाजी भविष्यात तरी थांबेल असे चित्र सध्या तरी दिसत नाही. दरम्यान पालीफाटा येथे झालेल्या पत्रकार परिषदेला शिवसेना नेते उल्हास भुरके, माजी सभापती HR Patil, माजी तालुका प्रमुख संतोष विचारे, विभाग प्रमुख हेमंत देशमुख, शाखा प्रमुख मनोज पाटील, शाखा प्रमुख मोहन शिंदे, शाखा प्रमुख संदीप बोर्ले, सोनू चौधरी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi.